बरोबर मण्यात तूच होता ना? मण्यात आलता मण्यात का दुसरा होता? तू मण्यात आलता ना परवा?
तर हा आपल्या भागातला विषारी जातीचा साप आहे. मराठीमध्ये घोणस, इंग्लिशमध्ये रसल स्वायपर या नावाने ओळखला जाणारा हिमोटॉक्सिक हे वेनम असतं. ज्यावेळेस या सापाची बाईट होते त्यावेळेस ह्याचं विष आपलं ब्लड घोटवण्याचं काम करतं. ह्याची ओळख खूप सोपी आहे. तर हा कॉईल करून बसल्यामुळं त्याला ओळखणं बी खूप सोपं आहे, कारण ह्याचं हेड त्रिकोणी, हेडपासून ते गोल गोल कलरची अंगापर्यंत पूर्ण काळी माळ असते आणि ही वॉर्निंग करताना आवाज देते.
थांब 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 थांब, काय विषय नाही, थांब जरा, थांब की जरा. येऊ दे, येऊ दे, बाहेर येऊ दे ते. थांब थांब, हळूच काढ. राहिल्या. वरी उचल हात तोंडाच्या लेवलला.
ही जी ओळख आहे, वॉर्निंग करत असती, कुकरच्या शिट्टीसारखा सेम आवाज काढते आणि याला ओळखणं खूप सोपं आहे. हे जे हेड जे आहे ते त्रिकोणी टाईपमध्ये हेड असतं आणि हेडपासून ते शेपटीपर्यंत रुद्राक्षासारखी काळी माळ दिसून येते. आता कोण म्हणत होता ना अजगर आहे, अजगरचा पॅटर्न वेगळा आहे आणि ह्याचा पॅटर्न वेगळा आहे. आता ह्या दोन्ही साईडने पण याला रुद्राक्षासारखी माळ दिसून येईल तुम्हाला. ज्यावेळेस चिडतो त्यावेळेस असा फुसकरण्यासारखा आवाज करतो. ज्यावेळेस कॉईल करून बसन गोल्ड रिंग त्यावेळेस 3 ते 7 फूट जम्प करून चावू शकतो हा साप. एका सेकंदात बाईट करू शकतो.
ये और भी बड़ा होता है.
मम्मी.